नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज शनिवार आहे आणि आज शनि अमावस्या आहे. शनि अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि या अमावस्येला जर का आपण काही उपाय केले तर ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. आज आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, अलक्ष्मी बाधा, करणीबाधा, वास्तुदोष अशा प्रकारच्या अनेक समस्या अशा प्रकारच्या अनेक समस्या नष्ट होणार आहे. अमावस्या तिथीला खास करून आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकण्यासाठी अत्यंत प्रभावी असे उपाय केले जातात आणि हे उपाय शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू आपल्याला प्रज्वलित करायची आहे. जो उपाय आपण बघणार आहोत हा उपाय आपल्याला प्रत्येक अमावस्येला करायचा आहे, कारण प्रत्येक अमावस्येला जर का आपण हा उपाय केला तर याचे शंभर टक्के रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. आपल्या घरात असलेली वाईट बाधा, वाईट शक्ती, वास्तुदोष, ग्रहदोष किंवा इतर बाधा, नकारात्मक ऊर्जा, साठलेली नकारात्मक ऊर्जा या सर्व बाहेर काढण्यासाठी अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. त्यातल्या त्यात आज शनि अमावस्या आहे. शनि अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा वाजेनंतर करायचा आहे. सहा, साडेसहा, सात वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्यांना या वेळेत उपाय करणं शक्य नाही त्यांनी सहा वाजेपासून अगदी तुम्ही नऊ, दहा, अकरा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरामध्ये बसून करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक वाटी किंवा एक छोटी डिश घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूरदाणी घेतली तरी चालेल किंवा तुम्ही मोठी मातीची पंती असेल तर ती घ्या. यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापूर टाका, साधा कापूर टाका, पाच वड्या टाका. पाच अखंड लवंग तुम्हाला घ्यायची आहे, फूल असलेली तुम्हाला पाच अखंड लवंग घेऊन ती यामध्ये टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला ह्या तीन वस्तू घ्यायच्या आहेत. ह्या तीन वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून प्रज्वलित करायच्या आहे. हा उपाय तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस तुमच्या घराच्या दरवाजे आणि खिडक्या तुम्हाला उघडून द्यायच्या आहेत. या वस्तू देवघरात प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि ह्या वस्तू आपल्या देवघरातनं उचलून आपल्याला आपल्या घरात जेवढे रूम असतील तेवढ्या रूममधून फिरवत आपल्याला ह्या वस्तू न्यायच्या आहे. म्हणजे आपल्या घरात सर्वत्र आपल्याला याचा धूर पसरायचा आहे. आपल्या घरातील कान्या कोपऱ्यातून आपल्याला ही वस्तू फिरवत घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ आपल्याला यायचं आहे.
उंबरठ्यावर आपल्याला ही वाटी असेल, वाटी, कापूरदाणी किंवा तुम्ही डिश घेतली असेल तर ही डिश तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत यातील वस्तू संपूर्ण जळून राख होत नाही तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू जळून राख झाल्यानंतर थोड्या थंड होऊ द्यायच्या आणि त्या वस्तू तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकायच्या आहेत. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपण केल्यामुळे आपल्या घरात असलेली सर्व काही वाईट बाधा, सर्व काही नकारात्मक ऊर्जा, जर का वास्तुदोष असतील तर वास्तुदोष हे आपले नष्ट होत असतात. कापूर हा अत्यंत प्रभावी असा आहे. कापराचे फायदे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. अमावस्येला आपण कापूर जाळत असताना यामध्ये लवंग आवर्जून टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, घरातील अलक्ष्मी बाहेर निघून जाते, घरात असलेली इडापिडा निघून जाते. त्यामुळे घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. प्रत्येक घराला नजरदोष लागत असते, नजरबाधा होत असते आणि ही नजरदोष, नजरबाधा आपल्याला अमावस्येच्या दिवशी घरातनं बाहेर काढून टाकण्यासाठी हा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला पाडव्याच्या दिवशी देखील याच पद्धतीने दोन कापराच्या वड्या घ्या किंवा पाच कापराच्या वड्या घ्या, दोन अखंड फूल असलेला लवंगा घ्या आणि याच पद्धतीने तुम्हाला हा कापूर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धन्यवाद.